तर नमस्कार मंडळी, Konkankar Devya या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. तर मित्रांनो, सकाळचे 6 वाजलेत. आता परतीचा प्रवास आहे मुंबईला यायचा. तर प्रशांत मला सोडायला आला आहे वाडीवरती, म्हणजे कात्रादेवी वाडीवरती. तिथून बसने जाणार आहे. तर चला, आजचा प्रवास तुम्हाला दाखवणार आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर मित्रांनो, आता आम्ही निघालो, वाडीवर जात आहोत. प्रशांत माका बस स्टॉपपर्यंत सोडू घेता वाडीवर. बस सकाळचं किती वाजलं? 6 वाजलं ना रे? 6 वाजलं, पाऊस लागता थोडं थोडं. तर मित्रांनो, आता आम्ही कात्रादेवी वाडीवर पोचलो. हे बघा, ह्या मेन बस स्टॉप हा कात्रादेवी वाडीवरचा. आणि इकडे आतमध्ये कात्रादेवी मंदिर आहे आणि इकडे आपला जैतापूर रत्नागिरीकडे जाण्याचा मार्ग आहे आणि त्या साईडला राजापूर वगैरे. बघा कुत्रो. ही बघा मित्रांनो गाडी आपली विजयदुर्ग रत्नागिरी. तर बघा मित्रांनो, बस पण खाली होती सकाळची, मस्तपैकी बसवून एक भेटला. तर मित्रांनो, आमचा हा बसचा प्रवास 2 ते 2.5 तासाचा आहे, कात्रादेवी ते जयस्तंभ. तर आता बसमधून उतरलोय मित्रांनो, आता रिक्षा करून जातोय स्टेशनला. तर हे बघा मित्रांनो आपलं रत्नागिरी. हे बघा मित्रांनो, कोकण रेल्वेचे शिल्पकार मधु दंडवते साहेब. आता जाऊया आपण प्लॅटफॉर्मला. तर मित्रांनो, कात्रादेवीवरून मी रत्नागिरी येण्यासाठी 7:30ची गाडी पकडली, विजयदुर्ग रत्नागिरी. आणि त्याची तिकीट होती 142 रुपये जयस्तंभापर्यंत, म्हणजे कात्रादेवी ते जयस्तंभापर्यंत. आणि तिथून 9:15ची गाडी नेत्रावती मला पकडायची होती, तर त्याच्यामुळे मी शेअर रिक्षा पकडली जयस्तंभावरून स्टेशनपर्यंत. तिथे 60 रुपये घेतले आणि स्टेशनला तिकीट काढले. ते तिकीट आहे रत्नागिरी टू ठाणे 140 रुपये तिकीट आहे. तर असा घाईत घाईत आलो. आता ट्रेन पण आली आपली, म्हणजे कट टू कट पोचलो आहे. 9:15ची ट्रेन आहे, मी 9:05ला पोचलो इकडे. आता बघूया, आपली ट्रेन यायची वाट बघतो. हे बघा, एवढं पब्लिक आहे आणि समोर बघू शकता वरती याचं काम चालू आहे स्टेशनचं, पत्रे टाकण्याचं, शेड बनवत आहेत.
बघा त्यांची ब्रिफिंग चालू आहे. हे सगळं बाहेरचं. तर गाडी आली आहे मित्रांनो नेत्रावती. ही बघा गर्दी बघा. चला तर आता चढूया आपण. खाली आहे गाडी मित्रांनो. बघा गाडी पूर्ण खाली आहे. ही बघा, मला ही भेटली आहे विंडो सीट. तर मित्रांनो बरं झालं गाडी पूर्णच्या पूर्ण खाली आहे, मधला दिवस आहे म्हणून. तर आपल्या आता जर्नी मस्त होणार आहे. तर चला तुम्हाला दाखवतो संपूर्ण जर्नी. हे वडापाव आला इथं.
वडापाव,
हे बघा,
वडापाव,
हे बघा,
वडापाव, वडापाव रे, गरम वडापाव, वडापाव, समोसा, वडापाव,
बघा आता ट्रेन सुटत आपली थोड्या वेळात. तर मित्रांनो बघितला ट्रेनमध्ये सर्व फेरीवाले आहेत, सर्व बाहेरचे आहेत. आपल्याकडचं तर कोणच नाही, म्हणजे आपल्या महाराष्ट्रापैकी. तर मी तर ह्यांच्याकडचं कधीच खात नाही, म्हणजे आवडत नाही ते, कसेच तरी घाण घाण राहतात. मी तर आणलाय डबा वगैरे, नंतर आपण खाऊया, दाखवतो तुम्हाला. पण ट्रेन पूर्ण खाली आहे मित्रांनो. मित्रांनो सुटली आता ट्रेन आपली. ही बघा सुटली आपली ट्रेन आता. हा चला बाय बाय रत्नागिरी. चला मित्रांनो मुंबईला. हे उतरलं कुठे आहे? हा हे बघा, हे बघा रत्नागिरी बाय बाय आपलं. येऊया परत आपण 1-2 महिन्याने. तर बघा मंडळींनो ट्रेन पूर्ण खाली आहे. ही बघा पूर्ण खाली आहे. तुम्ही सागव्यातलं की काठीवरचं ना? मी माका भेटली ना जागा बगदादीच्या गाडीमध्ये, मग मी हे नाही इलय, बस नाही इलय. ही बघा पूर्ण खाली आहे ट्रेन. ही बघा पूर्णच्या पूर्ण ट्रेन खाली आहे.
तर माका बघा मित्रांनो, VIP seat भेटली आहे, विंडो. हे बघा, मस्त आहे. बोगदा मित्रांनो, ते मोबाईल मारण्याचे चान्स असतात, मोबाईल आपण ठेवूया, जास्त दाखवूया नको. हा बघा मित्रांनो, आरसा आहे इथं. आता आपण बाथरूम बघूया. बाथरूम भैया लोक आहेत ना, सगळे घाण करून ठेवतात. बघा, हाय बऱ्यापैकी कंडिशन मध्ये आहे. अजून आपण बोगद्यामध्ये जाऊ. हे बघा, आणि आपला आरसा आहे मिरर. तर मित्रांनो बघू शकता, पाठी बोगदा आहे. आता इथून आपण बाहेर पडणार आहोत. हे बघा, पूर्ण पाठी बोगदा ट्रेन आहे. मित्रांनो, या गाडीला आता संगमेश्वर, चिपळूण, खेड, रोहा आणि पनवेल अशी स्टॉप आहेत. नंतर ठाणा आहे आपला स्टॉप. आपण ठाण्याला उतरणार आहोत. जनरल डबा आहे, बघू शकता. बघूया आपलं आता जेवण करून घेऊया आपण. जेवण आपण आणलंय आज तांदळाची भाकरी आणि चिकन. काल रात्री केलं होतं आणि मासे पण होते. मित्रांनो, काल खेकड्याला रात्री गेलो होतो मी आणि प्रशांत, पण पाणी पूर्ण हे होतं ओटी, त्याच्यामुळे आणि 3 दिवस उधाण आहे दर्याला, त्याच्यामुळे पाणी पण खदूळ होतं. मग जास्त नाही, आम्ही 4-5 मासे पकडले आणि आलो. तो व्हिडिओ नाही बनवला मित्रांनो, पुढच्या टायमाला बघू. हा बघा मित्रांनो, डबा आणलाय, बघूया. तर हे बघा मित्रांनो, भाकरी आणि आपलं चिकन आहे, खाऊया आपण. हे बघा, आता बोगद्यात होतो आपण. बाहेरचा निसर्ग बघा, हे बघा, एक नंबर व्ह्यू आहे. या जेवायला या आता. हे बघा, चिकन आणि भाकरी आहे. तर मित्रांनो बघू शकता, आपलं संगमेश्वर स्टेशन आहे. हे बघा, संगमेश्वर स्टेशन आलंय. आता मी जेवत होतो, आता गाडी निघाली. हे बघा, कोण नाही, 1-2 माणसं चढली फक्त. इथे मार्लेश्वर वगैरे देवस्थान आहे संगमेश्वरला. हे बघा. चला तर मित्रांनो, पाणी पण नाही पियालो, डायरेक्ट मोबाईल घेतला. आता मित्रांनो, आता चिपळूण, खेड, रोहा, पनवेल अशी स्टेशन येते. तर मला मित्रांनो झोप येते आता सकाळी लवकर उठल्यामुळे. तर आता मी झोपतो, बघूया जर जागा असली तर व्हिडिओ बनवीन, नाही तर आपण डायरेक्ट ठाण्याला भेटूया. चला तर मित्रांनो, माझी ही सीट सोडून मी इकडे झोपतोय बघा, कारण खाली झोपल्यावर पब्लिक येणारी उठवणार. वरती सेफमध्ये झोपतोय एकदम. डायरेक्ट तराटमध्ये ठाण्यात उठतोय डायरेक्ट. बघूया.
तर मित्रांनो, आता वरती झोपतोय मी. हे बघा, हे आजोबा आहेत आपल्याकडे, पण ह्याच्यावर झोपवतं म्हणजे कठीण काम आहे. लागता बघूया कसं काय होतं. पण खाली झोपल्यावरती ना चिपळूण, खेड, संगमेश्वरवाली माणसं येतील ना, ती उठवतील, म्हणून आता डायरेक्ट झोपून जाऊया, बघूया. चला. चिपळूण स्टेशन आलंय. नको मानू. हे बघा चिपळूण स्टेशन. बऱ्यापैकी गर्दी चढली आहे. बऱ्यापैकी गर्दी झाली. हे आपल्या खाली त्यावर. हे वडापाव कसो? 30 रुपये. हा फेमस आहे चिपळूणचा वडापाव.
फेमस है, एकदम फेमस है वड़ा पाव, एकदम गरम गरम है भाई, वड़ा पाव गरम गरम खाने का.
खाने वालो इलो.
वड़ा ले वड़ा पाव, पानी कोल्ड ड्रिंक, पानी पानी गरम गरम है, गरम गरम है, ले वड़ा ले.
कंदील मांडला निसतो. बघा मंडळी,
बड़ा ले, बड़ा गरम है, बड़ा गरम है.
भैया लोकांनी उठवलं नाही माका बोमटोन.
वड़ा पाव ये, वड़ा पाव, वड़ा पाव.
हे बघा.
मी होते नाही होते मला.
चिपळूण स्टेशन आलंय. चला, आता परत जाऊन झोपतोय जाऊन. तर मित्रांनो, आता पनवेल येतो आता. तर मित्रांनो, बघू शकता, आता पनवेल स्टेशन आलं. गाडी खाली होते.
भाभी, साइड हो जाओ.
चला तर मित्रांनो, आपलं पनवेल गेलं आता. 3:15 वाजले. मित्रांनो, बघू शकता, फायनली मी आता ठाण्याला पोचलो आहे. संध्याकाळचे 4 वाजले. आजचा पण प्रवास मस्त झाला आहे, गर्दी नव्हती. तर आता जाऊया आपण दिव्याला. मला दिव्याला उतरायचं होतं, पण गाडी थांबली नाही, म्हणजे तिला स्टॉपच नाही, पण कदाचित थांबली असती तर बरं झालं असतं. आता रिटर्न परत जावं लागेल ठाण्याला, सॉरी, दिव्याला. तर चला, हा प्रवास जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. असेच नवीन व्हिडिओसोबत परत भेटू. चला.